तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आज चंपाषष्ठी आहे, या दिवशी महादेवाला अर्पण करा ही एक वस्तू, या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या, चैत्र अमावस्या, श्रावणी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र या दिवसांना खास महत्त्व आहे. आज चंपाषष्ठी आहे, जाणून घेऊया शंकराचा अवतार खंडोबाची पूजा आणि कथा जाणून घेणार आहोत. श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी होय. मल्हारी मार्तंड भैरव, खंडोबा म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. खंडेरायाच्या नवरात्राच्या या 5 दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या 6 दिवसात देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेलाचा किंवा तुपाचा नंदादीप तेवत ठेवलं जातं. तर मंडळी, चातुर्मासामध्ये 4 महिने वांगी खाणे सोडलेले असते. ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात. राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा सुद्धा आहे. चंपाषष्ठीची कथा जाणून घेऊया. मणी आणि मल्ल नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणी आणि मल्ल या राक्षसाबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग 6 दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. देवांचा विजय झाल्यावर चाफ्याच्या फुलाचा वर्षाव झाला म्हणून चंपावृष्टी झाली. यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले आहे. शास्त्रात असे सुद्धा सांगितले गेले आहे, युद्ध करताना जे आयुध वापरले ते खड्ग, त्याला खंडा असे म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा असे नाव पडले गेले. काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मणिमल्लाचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून खंडोबा हे नाव पडले. चंपाषष्ठीचा नैवेद्य जाणून घेऊया.
चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याची भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी असा नैवेद्य दाखवला जातो. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे याचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालत असतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य देवांना दाखवला जातो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात जाते. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. एका तामणात विड्याची 5 पानं, सुपारी, पैसे, भंडारा आणि खोबरं ठेवून ताम्हण 3 वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्या आवाजात घोषणा करतात. तर मंडळी, या दिवशी महादेवाला या 5 वस्तूपैकी एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत बघा. जर कोणाच्या आयुष्यात खूप दुःख असेल आणि अनेक उपाय करूनही त्या दुःखाचा अंत होत नसेल, शास्त्रात काही यावर उपाय सांगितले गेले आहेत जे मनोभावे केले असता सर्व दुःख दूर होते. या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. बेलपत्र 108 आपण अर्पण करायचं आहे. जर आपणास 108 बेलपत्र मिळत नसतील तर आपण 51, 11, 7 किंवा 5 बेलपत्र अर्पण करू शकता. या दिवशी महादेवाला वांगी आणि बाजरी अर्पण केली जाते. वांगी आणि बाजरी अर्पण केल्यानंतर हात जोडून आपल्या घरच्या सुखसमृद्धीसाठी खऱ्या मनाने प्रार्थना करावी. शिवमंदिरात भोलेनाथाचा पंचामृताने अभिषेक करावा. जर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकत नसाल तर एका तांब्यात पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकावे. अशा प्रकारे महादेवाचा अभिषेक केल्याने धन आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी शिवमहिमा स्तोत्र आणि शिवचालिसाचे पठण करावे. असे केल्याने भोलेनाथाच्या आशीर्वादाने अनेक दिवसापासून सुरू असलेला आजारसुद्धा आपोआप दूर होतो. जर तुमच्या कामात अडथळे येत असतील, काम पूर्ण होत नसेल किंवा जर तुम्हाला कामाच्या ठिकाणी किंवा कोणत्याही व्यवसायात कोणत्याही व्यक्तीमुळे त्रास होत असेल, खूप प्रयत्न करूनही सुटका होत नसेल तर देवादिदेव महादेव या मंत्राचा 108 वेळा जप करावा. घरात पैशाच्या अडचणी असतील, घरात सुखशांती नाही तर आपण या मंत्राचा जप करू शकता. मंत्र असा आहे: ओम श्री अर्धनारेश्वराय प्रेमतत्वमूर्ताय नमः शिवाय. हा मंत्र आपणास 108 वेळा म्हणायचा आहे.
जर आपण 108 वेळा हा मंत्र म्हणू शकत नसाल तर आपल्या सोयीने आपण कितीही वेळा हा मंत्र म्हणू शकता. जर आपल्या घरात कुठलाही ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर ग्रहदोष दूर करण्यासाठी आपण कोणता उपाय करावा? तर मंडळी, प्रदोष काळात शिवमंदिरात तेलाचे 9 दिवे लावायचा आहे. प्रदोष काळ हा शिवाला प्रिय आहे. यावेळी पूजा केल्याने शिवशंकर लवकर प्रसन्न होतो आणि घरातील ग्रहदोष किंवा पितृदोष सुद्धा दूर करतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओत चंपाषष्ठीच्या दिवशी महादेवाला कोणती वस्तू अर्पण करावी, त्याचबरोबर चंपाषष्ठीच्या दिवशीचे महत्त्व आणि कथासुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेतलेला आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.